हॅलो, नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्त असाल. तर मी पण छान आहे. आणि इथे बघा, आज मी मार्बलचा देवारा कसा साफ करायचा हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे हा माझा देवारा बघा किती घाण झाला आहे. आपण धूप वगैरे लावतो किंवा दिवा लावतो, आरती वगैरे लावतो, तर तेव्हा खूप अशी काजळी वगैरे बसते किंवा तेलाचे पण डाग पडतात. बघा, दिवा ठेवल्यानंतर खाली काय काय वेळेस तेल खाली येतं आणि ते सगळे डाग आपले फरशीवर पडतात. जरी डिश ठेवली तरी पण इकडे तिकडे थोडेफार का होईना डाग पडतात. अगदी क्लीन असं काही राहत नाही देवारा, मार्बलचा देवारा. आणि पांढरा शुभ्र असेल तर तो घाण होतच होतो. तर इथं बघा माझी पण देवाऱ्याची अवस्था कशी झाली आहे, थोडा घाण झाला आहे. तर मी 8-15 दिवसातनं असं साफ करत असते, तर म्हटलं आज तुमच्यासोबत शेअर करावं. तर इथे बघा आता किती छान मी स्वच्छ करून घेतलाय, तर किती छान निघालाय देवारा, अगदी पांढरा शुभ्र निघालाय. मार्बल अगदी व्यवस्थित आणि कुठेही त्याची चकाकी वगैरे कमी झालेली नाही, अगदी छान निघालाय. तर तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता मी सांगते की मी काय केलं होतं ते. तर आता इथं एक मी वाटी घेतली आणि आता आपल्याला लागणार आहे डेटॉल हँडवॉश. तर हँडवॉश जर तुमच्याकडे नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही शॅम्पू वापरू शकता. शॅम्पू नसेल तर तुम्ही आपलं जे लिक्विड असतं भांड्याचं विम जेल, ते सुद्धा तुम्ही इथं या ठिकाणी वापरू शकता. तर शक्यतो हँडवॉश असेल तर हँडवॉशच घ्या. तर इथं मी डेटॉल हँडवॉश घेतलं आहे, 1 ते 1.5 चमचा, जवळपास 1.5 चमचा घेतलं आहे मी, कारण माझा देवारा फक्त खालच्या साईडला थोडासा जास्त घाण झाला आहे, त्यामुळे मी थोडंसंच लिक्विड तयार करणार आहे. तर इथं मी अर्धा लिंबू घेतला आहे, 1.5 चमचा डेटॉल हँडवॉश आणि अर्धा लिंबू चिरून त्याचा लिंबाचा रस घेतला आहे, जवळपास 1 चमचा. तर तुमचा देवारा केवढा घाण झाला आहे त्याच्या हिशोबाने तुम्ही क्वांटिटी वाढवा, कमी जास्त करू शकता. तर हे दोन्ही घेतल्यानंतर आपल्याला लागणार आहे आपला खायचा सोडा. तर खायचा सोडा पण जवळपास 1 चमचा घ्यायचा आहे. तर इथे बघा मी 1 चमचा खायचा सोडा घेतला. तर सोडा टाकून घेतल्यानंतर आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हँडवॉश, लिंबूचा रस आणि 1 चमचा खायचा सोडा, हे जे टाकलं होतं ते सगळं व्यवस्थित ह्याची अशी पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला. 1 मिनिटभर ह्याला चांगलं असं व्यवस्थित हे करून घ्यायचं, तयार करून घ्यायची त्याची पेस्ट. आणि आता मी इथं बघा एक स्क्रब घेतला आहे नवीन. तर आपण देवारा साफ करताना कधीही नवीन म्हणजे देवाऱ्यासाठी वेगळा स्क्रब ठेवायचा, कारण भांड्याचा वगैरे वापरायचा नाही. तर इथं मी नवीनच घेतलेला आहे. आणि जिथं जिथं डाग पडले त्या ठिकाणी ही पेस्ट आपल्याला अशी पसरवून घ्यायची, लावून घ्यायची व्यवस्थित. आणि स्क्रबने हलक्या हाताने आपल्याला अगदी त्याच्यावरती जास्त काही जोर वगैरे द्यायला लागत नाही. तुम्ही बघू शकता अगदी मी हलक्या हाताने त्याला फक्त थोडंसं थोडंसं घासतीये, तर ते डाग लगेच निघालेले आहेत. तर खूप छान रिझल्ट येतो ह्या पेस्टचा, अशी तयार करून बघा. आणि मी अगदी हलक्या हाताने घासते जिथं जिथं घाण झाले त्या ठिकाणी. आणि माझा देवारा बघा जास्त खालच्या साईडलाच घाण झाला आहे, म्हणजे जिथं आपण दिवा वगैरे ठेवतो वरच्या साईडला मी दिवा ठेवते आणि खाली माझं आरतीचं ताट असतं, तर त्यामुळे तिथंच जास्त घाण झालं आहे. आणि बाकी मग ते काजळी वगैरे मग धूप लावल्या, अगरबत्ती लावली की मग ते काजळी वगैरे बसतेच बसते. तर काजळी अशी पुसली तर जाते, पण थोडेफार डाग राहतात, त्यामुळं असं जर घासून घेतलं तर ते डाग पण व्यवस्थित क्लीन होतात. तर इथं बघा मी जिथं जिथं घाण झाले तिथं अशी पेस्ट लावून घेते आणि व्यवस्थित घासून घेते. आणि किती लगेच पटकन निघतायत बघा डाग, तुम्ही बघू शकता इथे की जास्त काही असं घासून जोर वगैरे देऊन घासायला लागत नाही, अगदी पटकन असे निघतायत. तर तुमचा देवारा जर मोठा असेल आणि किंवा जास्त घाण झालेला असेल तर तुम्ही पेस्ट थोडी जास्त बनवू शकता. आणि मला एवढी पुरेशी झाली आहे पेस्ट ही, जास्त काय मला लागली नाही, एवढ्यातच माझा देवारा स्वच्छ निघाला आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही थोडीफार क्वांटिटी त्याची वाढवू शकता. तर आता बघा मी जिथे जिथे घाण झाले तिथे व्यवस्थित सगळ्या बाजूनी व्यवस्थित असं साफ करून घेतलं आहे. तर छान घासून घेतलं आहे आणि घासून झाल्यानंतर एक कापड घेतलं आणि ते पाण्यामध्ये छान असं बुडवून घेतलं पहिल्यांदा. आणि वरच्या साईडला काही जास्त घाण झाला नव्हता देवारा, कारण असं वेळोवेळी आठवड्याभरातून मी असं साफ करून घेते, त्यामुळे काय जास्त घाण झालेला नाही आहे. तर वरचं मी फक्त असं पुसून घेतलं ओल्या कपड्याने आणि नंतर जिथं जिथं आपण घासलं होतं तर तिथे बघा फेस तयार झाला, त्यामुळं मग मी ते ओल्या कपड्यानं छान असं पुसून घेतलं पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर परत सुकलेल्या कपड्यानं परत एकदा व्यवस्थित असं पुसून घेतलं. आणि बघा कुठेही डाग राहिलेला नाही आहे, अगदी व्यवस्थित पांढरा शुभ्र असा देवारा निघाला आहे. आणि त्याची चकाकी वगैरे जाते किंवा काय असं पण काय होत नाही, कारण आपण ह्याच्यामध्ये काही केमिकल जास्त वापर वगैरे केलेला नाही आहे, त्यामुळं त्याची चकाकी पण गेलेली नाही आहे. आणि देवारा अगदी छान असा निघालेला आहे आणि दिसताना पण किती क्लीन दिसतोय बघू शकता तुम्ही. तर आता माझा देवारा इथे छान असा साफ करून झालाय. तर आता मी सुकलेल्या कपड्यांना पण परत एकदा व्यवस्थित पुसून घेतलं. वरचे डाग वगैरे बघा, काजळी पण पूर्ण निघालेली आहे आणि तेलाचे डाग पण पूर्ण निघालेले आहेत. तर छान असा देवारा क्लीन करून झालेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. shree swami samarth.